नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
तो आजचा हा माहिमचा किल्ला. इथून जवळच बांद्राचा किल्ला आहे आणि वरळीचा किल्ला सुद्धा बाजूलाच आहे. ही आपली पुराण वास्तू आहे, आपला इतिहास सांगणारी वास्तू आहे. ही वास्तू वर्षानुवर्ष अतिक्रमणाने भारीत होती. खूप मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम होतं. मुंबई महापालिका अधिकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो की या ऐतिहासिक वास्तूला या अतिक्रमणापासून मुक्त करण्याचं काम हे मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलं, पोलिसांनी त्याला सहाय्य केलं आणि आज माहिमचा किल्ला मोकळा श्वास घेतोय आणि या पुढची जतन, संवर्धन, सुशोभीकरण या प्रस्तावासाठी मुंबई महापालिका आणि त्यांचे कन्सल्टंट, आमच्या पुरातत्व खात्याचे अधिकारी सगळे मिळून पुढची मार्गक्रमणा करतायत. जवळजवळ एक एकरमध्ये असलेला हा पूर्ण आपला किल्ला आणि आजूबाजूच्या परिसरातल्या असलेला दोन एकरची मोकळी आणि अन्य जागा असा तीन एकर समुद्रकिनारी, ज्याला पोर्तुगीजांनी त्यावेळेला बांधलेला आणि मूळ स्ट्रक्चरमध्ये सापडलेले अवशेष जे राजा बिंबाच्या काळापासूनचे आहेत ते सुद्धा याच भागामध्ये अजूनही अस्तित्वात आहेत. या सगळ्यांचा एकत्रित विकासाचा कार्यक्रम, धोरण आणि योजना मुंबई महानगरपालिकेच्या नेतृत्वामध्ये संपूर्णता करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. या विषयामधली एक बैठक मंत्रालयामध्ये बाजूच्या जागेत असलेला पी डब्ल्यू डीच्या जागेतून ॲक्सेस जरूरत आहे, आवश्यकता आहे ती आपल्याला म्युझियमची, त्याबद्दलचा प्रयत्न आणि या सगळ्याचा रखरखाव यासाठीची आर्थिक तरतूद यासाठीची बैठक येत्या आठवड्यातच आपण घेतो आहोत. मुंबईकरांना विकासाच्या प्रगतीबरोबर आपली विरासत असलेल्या गोष्टींची सुद्धा इत्थंभूत माहिती आणि त्याबद्दलचा असलेला ॲक्सेस द्यावा, हेच धोरण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं आपलं आहे. एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार यांचं त्याला बळ सहकार्य आहे. मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी त्याबद्दल सहकार्य करायचं ठरवलं आहे. आपला विभाग त्याबरोबर काम करणार आहे. मुंबईकरांसाठी येणाऱ्या काळातच खूप चांगला तीन एकरमधला हा सगळा परिसर विकसित करण्याचं धोरण आहे. मुंबईकरांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.